आ.
ऐकू नाही येत. चला पोचलो आज वावरात सध्याच. अजून बैलही नाही धुरीचे काढले. वावरात पोचता बरोबर मी येतो बरबटीच्या झाडाजवळ. आणि दोन दिवस काही असा टाईम नाही भेटला झाडाखाली याचा. हे आमच्या वावरातलं झाड आहे. आणि कारले पा किती लागले, कोणी आलं नाही तर सगळे पिकले कारले. तुम्हाला दाखवतो मी. मला तर असं वाटतं हे वावर भाजीपाल्याचंच आहे का काय. हे पा कारले येऊन सगळे पिकले. हे इकडे आहेत, दिसत असतील तुम्हाला मस्त. आणि जे आता बारीक बारीक हात ते सडेल पडेल ते बी मी तोडून घेतो, ते बी काही सोडत नाही आता. आणि तोडल्यावर दाखवतो मग तुम्हाला. मला काही चालते ना हो. केस सोडले बाई मोकळे वलेच होते, <laughs> वलेच बांधल्या. चला या मग जेवण करायला.
विजय मारवाडी आज म्हणे ते बसलो तुम्ही विषय चालू होता त्याचा प्रकाश बाप्पूचा आणि त्याचा.
जेवण करायला आणला आज टमाट्याची चटणी.
हे म्हणे आपल्या घरच्या बाया बेअक्कल आहेत राजा म्हणे.
घ्या ना टमाट्याची चटणी,
हं, म्हणत जाय तो हे आमची गीतेची बायको
टमाट्याची चटणी द्या मामी.
तुमची सून म्हणे.
आणि तोडून आणले कारले. हे पा एवढे कारले निघले. एक भाजी होती माई कारल्याची.
देऊ का दे भाजी.
आणि शेंगा आणल्या
ते म्हणे
हे खा जा.
भाकर संग खायले बरबटीच्या.
बाप्पा पैसे बाप्पा भाजी.
आणि ही वहिनीनं भाजी दिली सोयाबीनच्या वड्या.
ते
अयोधी लवड्याचे हे ते.
ते ते उलट्या हातावर सोडले, जेवण्या हातावर सोडले गेले.
आणि हे
ते कालची बाई, काल आम्ही नेलं नव्हतं का बाई पहिले तुम्ही आलते तर
हा
तुम्ही घरून आलते तर आम्ही गेलो नव्हतं का पुढे? मग तुम्ही आमच्यापासूनच बसल्या होत्या का नाही? तुम्ही म्हणता मी तुमच्याजवळूनच घेतो आणि ते मागत नाही का नाही आमच्याजवळून तुम्ही तिथले वावर घरून आले तर.
हो हो
असं झालं ते तिकून खालची पात सुटली नाही आता याच्याची.
हं. हं.
आपल्या याच्यापासून टोपणापासून बाई, हे बोरूच्या झाडापासून
कुठे आहे बोरूचं झाड?
पुढे आहे का?
मला नाही दिसलं बाई. मी येतो आता कुकून बी.
बोरूच्या झाडाला काय आमच्या पाठी बरोबर पाहू ते माझ्या तिकडली दोन टाकते आणि तिकडले ते
आ आज काही खरं नाही वाटते देवा माय.
काय
बर
काय झालं?
बोरचे खड्ड्यात.
आज छत्री नाही आणली ना काहीच नाही आणलं, मोबाईलले पन्नी नाही आणली. आज वांदेच वांदे आहेत. चला या बायानं दिलं मला टाकून एकटीले, आमच्या संग नको येचू म्हणतात. हे तू हे आड आवड हाड उष्टे उष्टे तेच येत. तर मग आता तेच येस बाई, मी काही जात नाही त्याच्यासोबत. त्याला आली विचारून का हाय मेळ आणि काय नाही. चला मग करतो आता मी याच्याली सुरुवात. झालं नाही का पाणी पिणं? तुटला आता तुमचा आमचा संपर्क. तुम्ही याचा इकडे आणि मी याचं तिकडे.
तिकडे हो तपास राहते. अधिक खात इकून अधिक खात तुमच्या बरोबर कालचे.
हा हो काय म्हटलं आई?
बरं चाय चुईन या काठीपासून चाय चुईचा.
मला वाटतं तिकडे आकुड आहे का?
हा चाय तुटक तुटकच आहे.
म्या म्हटलं मी सोबत नाही आता, घर घर घ्या.
बरं बरं, हा ना, पळा ना पुढे, तुमच्या मागे आम्ही.
बर
तुम्ही काय तुमच्या मागे आम्ही येतो.
चला मग आता माझे उष्टे तास राहिले, याईनं घेतले इकडून नवीन तास.
मा आता एकाच मांग आहे.
आ
गुडीला म्हटलं पाच मांग आहे.
याईनं घेतले नवीन तास आणि मी चालली आता जुन्याच तासावर. सारं इकडे ये बे लड्डू जा बे लड्डू चालू आहे सकाळपासून, तुम्ही तर पाहूच राहिले. आ पाहतो बाई आता काय होते तर. आता बोलायला नाही ना चालायला नाही कोणी मला इकडे. आणि डुकरानं लोटून दिलं इथं काही वांदा नाही आता. मला येस नाही आता इकडे या मेरीवर. आणि तेच राहिला मंदात. आता मी एकटीच आहो कारण की माझे सगळे उष्टे तास राहिले. हे उष्टे तास आता मला कोण्याही हालतीत आज पुरवा लागत म्हणजे पुरवाच लागतात. सुट्टी झाल्यावर म्या घेतलं जेवण करून, काय तर चालायला ताकद आली पाहिजे रस्त्यानं. रस्त्याला बेकार आहात, निरा टांगाच टाकत जावं लागत.
हे घ्या.
त्यासाठी म्या जेवण करून घेतलं बाबा. एक पोळी उरली होती ते खाऊन घेतली आता सध्या, म्हणजे घरी जायला मग टेन्शन नाही आता. आणि एक बिस्किटचा पुडा बी घेतला खाऊन, म्हणजे चहा पाणी झालं अतिच.
एक बाय पाणी कॅन भरून पुरलं का?
हम्म बरोबर लय मोठं पाणी.
भरून नाही तर बॉटल भरशील तर बॉटल भरते.
तू क्या
आज पाणी नाही उरलं वाटतं आहे ना?
नाही, आज बरोबर पुरलं.
काल लय मोठं पाणी उरलं होतं.
आजही आहे ना हो बाई, कालही एवढंच होतं.
नाही, आज पाणी शिल्लक लागलं वाटते.
हे घ्या. खाणं तो खाते, तो काय नाही म्हणते का तुला? होच म्हणते खाणं. तू तीन बिस्किट आहे का पोट फुटीन का तू?
पाण्यात डुबून खाली.
बंडी का माणसाने खूप दूर सोडली त्याच्या याच्याजवळ सोडली बाबूच्या खोळाजवळ.
ऊन याच्या.
तुझ्यासाठी
हम्म. पहिले मला याची काठी होती हे खंडाऱ्याची होती. अशी बंडी राय, सावली राय ती बंदी.
सगळे लोक अतिच बंडा सोडत जात ना वहिनी, सावली जा ना पण ते त्यांना.
थोडी अशीच पडत.
सावलीच्या आनानं जागा मोकळी ती बंडी सगळ्या.
हां.
पण लय ते गवत तर आहे बाई, पण मस्त झालं आता.